चालू होणारा सामना सह्याद्री फाउंडेशन कादवड वर्सेस नादिवशी क्रीडा मंडळ नादिवशी या दोन मातब्बर संघामध्ये सेमीफायनलचा सामना होतोय. जो या सामन्यात विजय होईल तो अंतिम फेरीमध्ये प्रवेश करेल. एक चांगले अनुभवी पंच आपल्या या स्पर्धेसाठी लाभले. केशवजी बैकर असतील, परेशजी तडे, राजेंद्र सकपाल. एक नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू सह्याद्री फाउंडेशन कादवड संघाचा एक गुणवान खेळाडू सातचा डिफेन्स ऑन असताना चढाई करतोय आणि खाता खोलतोय आपल्या संघाचा. एक गुण बोनस आणि एक प्लस पॉईंट असे दोन गुण मिळून आपल्या संघाला देतोय. त्याला प्रत्युत्तर नादिवशी संघाचा दहा नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, एक उंच पुरा असा खेळाडू, सातचा डिफेन्स ऑन असताना क्षेत्ररक्षण आहे. दोन एक दोन दोन. चढाईसाठी नेम चौगुले. सातचा डिफेन्स ऑन असताना चढाई करतोय, बोनसचा प्रयत्न करतोय. अनेक सामन्यांचा अनुभव असणारा असा गुणवान खेळाडू सह्याद्री फाउंडेशन कादवड संघाचा नईम चौगुले.
अबे कॉफी.
प्रयत्न दमदार होता नईमचा खरोखरच. त्या ठिकाणी बोनस गुण मिळवला आपल्या संघाला. त्याला प्रत्युत्तर नादिवशी संघाकडून एक चांगला खेळ केला जातोय नादिवशी संघाकडून ही
तुझी फाटलीच.
एक चांगला गुण मिळवून दिला आपल्या संघाला. त्याला प्रत्युत्तर सह्याद्री फाउंडेशन कादवड संघाकडून नईम चौगुले. प्रयत्न दमदार आहे त्या ठिकाणी बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय. बोनस गुण. एक उंच फुलाचा खेळाडू दहा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू नादिवशी संघाकडून. आणि सुंदर टॅकल पाहतोय आपण या ठिकाणी कोपराक्षाकडून.
तन्वीर चढाईसाठी गुण मिळवतो आपल्या संघाला. मागच्या सामन्यामध्ये या खेळाडूंनी ज्याला सामनावीरचा किताबाने फटका सन्मानित केलं होतं तो बाईस चढाईसाठी नयन चौगुले दोन गुण मिळून आपल्या संघाला देतोय. एक अटीतटीची लढत आपण पाहतोय. ग्रामदैवत केदारेश्वरच्या प्रांगणामध्ये चालू असणारी स्पर्धा एक देखणी आणि मानाची स्पर्धा आपण पाहतोय. एक चांगली कवर आपण पाहतोय, एक चांगला डॅश पाहायला मिळाला आपल्याला मैदानावरती. पुन्हा एकदा चढाईसाठी Nayan Chougule super tackle on असताना अजूनही सह्याद्री फाउंडेशन कादवड संघाकडे मुजीम चौगुले ह्याचा उपयोग केला, त्याला संधी दिली पाहिजे चढाईसाठी. चढाईसाठी बाईक नादिवशी संघाकडून मागच्या सामन्यात चांगला एक खेळ केला होता या खेळाडूंनी, संघाला सेमीफायनल मध्ये पोहोचवलं होतं. एक चांगला डॅश आपण पाहतोय सह्याद्री फाउंडेशन कादवड संघाकडून. ऑल आउट होतोय तो नादिवशी संघ, पुन्हा इन होतोय. एक प्रयत्न दमदार होता त्या ठिकाणी, युवा खेळाडूंना संधी देतोय. अतिशय शांततेत चालू असणारा सामना सेमीफायनलचा, आजचा पहिला दिवसातला पहिला सेमीफायनलचा सामना.
एक युवा खेळाडू चढाईसाठी त्याला प्रमोट केलं जातंय. सहाचा डिफेन्स ऑन असताना चढाई करतोय आणि एक सुंदर टॅकल आपण पाहतोय नादिवशी संघाकडून. एक चांगला दमदार होता प्रयत्न त्या ठिकाणी. चढाईसाठी नेम चौगुले, अतिशय महत्वाचा सामना नेमला माहिती आहे. दोनच गुण मिळून देतो आपल्या संघाला. पाचचा डिफेन्स ऑन असताना चढाई करतोय तो उंच भरोसा खेळाडू नादिवशी संघाचा.
आले काय फुकट आले काय.
प्रयत्न दमदार आहे मित्रांनो त्या ठिकाणी. त्या ठिकाणी सामना मध्यंतरासाठी थांबतोय. सामन्याचं गुणफलक आहे.
ओ my God.
तुझ्या स्मरणाचं काय दिलंयस?
हा काय संबंध?
वरती तुझ्या स्मरणार्थ.
काय नाही, कॅन्सल.
प्रयत्न दमदार होता त्या ठिकाणी, यश मिळतोय नक्कीच बाई त्याला.
Is just joking.
Sahyadri फाउंडेशनचे नवीन आणि सितारे
मला कधी लागतो त्यांची?
मुबारक चौगुले, गणी चौगुले यांचे सुपुत्र स्वतः ती मॅच पाहायला उपस्थित सर्व.
दहा नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू पाचचा डिफेन्स ऑन असताना मुबारक एक गुण मिळवतो आपल्या संघाला.
सावकाश आहे, हो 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 हो.
सामना संपायला शेवटची पाच मिनिट. चालू असणारा सामना सह्याद्री फाउंडेशन कादवड वर्सेस नादिवशी क्रीडा मंडळ नादिवशी.
चला चला.
चढाईसाठी मुबारक चौगुले आणि सुंदर टॅकल आपण पाहतोय नादिवशी संघाकडून. उंची लहान आणि कीर्तिमान असा खेळाडू.